पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत खासदारांसाठीच्या एकशे चौऱ्याऐंशी नव्या सदनिकांचं उद्घाटन. नवी दिल्लीतील खासदारांसाठीचं संकुल एक भारत श्रेष्ठ भारतचं प्रतीक. संकुलामुळे सरकारी खर्चातही मोठी बचत, पंतप्रधान. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या चौथ्या आठवड्याची सुरुवातही गदारोळातच. विरोधकांच्या गोंधळामुळे दोन्ही सदनांचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब. बिहारमधील मतदार याद्यांची सखोल फेर तपासणीला विरोध आणि मतदारांची फसवणूक झाल्याचा आरोप करत इंडी आघाडीच्या खासदारांचा नवी दिल्लीत मोर्चा. काँग्रेसला घुसखोरांना पाठीशी घालून राजकीय पोळी भाजायची आहे, म्हणूनच त्यांचा मतदार याद्या फेर तपासणीला विरोध, भाजपाची टीका. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांप्रकरणी कर्नाटक, हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची गांधी यांना नोटीस. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सुमारे तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार दोनशे कोटी रुपये होणार जमा. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळणार नऊशे एकवीस कोटी रुपयांची भरपाई. आणि एकोणीस वर्षाखालील आशियाई मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताला चौदा पदकं, तर फुटबॉलमध्ये वीस वर्षाखालील भारतीय महिला संघ ए एफ सी महिला आशियाई चषक दोन हजार सव्वीससाठी पात्र. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती.